बोल्या मैं सर बोले का ते अंदर से जाओ, अंदर से जाओ बोल के.
आज पोलीस स्टेशन उमरगा समोर आम्ही विदाऊट नंबर, फॅन्सी नंबर आणि ट्रिपल सीट अशी कारवाई करत आहोत. उमरग्यात बऱ्याच गाड्या अशा आहेत आणि त्या तक्रारी सतत येत होत्या, आम्हालाही दिसत होतं, पण वेळ मिळत नव्हता. आज थोडासा वेळ काढून आम्ही ही कारवाई करत आहोत. याच्या पुढे ती कारवाई सातत्याने केली जाईल. आज आम्ही जेवढ्या नंब गाड्या पकडल्यात त्याच्यात नव्वद टक्के लोकांनी दवाखान्यात चाललो, दवाखान्यात चाललो म्हणून आम्हाला कारण सांगितलंय. ज्यांना दवाखान्यात जायचंय त्याच्यासाठी आम्ही आमच्या पोलीस गाड्या तयार ठेवल्यात. म्हणजे कोणाचा खरंच उपचार असेल आणि एखाद्याचं बाळ आजारी असेल किंवा काही इमर्जन्सी असेल तर आम्ही आमच्या गाडीमध्ये त्यांना दवाखान्यात पोहोचवू. यापुढे उमरगाकरांनी लक्षात ठेवा की आपला नंबर प्लेट असली पाहिजे गाडीला योग्यरित्या, आपल्याकडे लायसन्स असलं पाहिजे की आपण ट्रिपल सीट गाडी का चालवता कामा नये आणि हे सगळं त्यांच्या हिताचंच आहे. त्याच्यामुळे हे वाईट अर्थाने न घेता सकारात्मकरित्या घ्या आणि आपलं गाव जे आहे उमरगा ते नियमबद्ध परिवहन या दृष्टीने आपण वाटचाल.